दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे जेष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी दिगंबर काळे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी दिगंबर तुकाराम काळे हे प्रदीर्घ सेवेतून दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीकृष्ण मंगल कार्यालय, वसमत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या सेवापूर्ती कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, नागरिक आणि दिगंबर काळे यांच्या मित्रमंडळींनी त्यांना त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या सोहळ्यात काळे यांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. त्यांनी आपल्या कार्यकाळात विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या विकासासाठी केलेले योगदान आणि कामाची निष्ठा यासाठी त्यांना गौरविण्यात आले. त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
हा, आज माझ्या सेवा निवृत्तीच्या वेळी माझे सर्व मित्र कंपनी, प्रत्येक ज्या ज्या शाळेमध्ये होतो त्या शाळेतील पालकवर्ग, व्यवस्थापन समिती, माझे सर्व नातेवाईक या ठिकाणी येऊन माझ्या सेवापूर्तीच्या अ, कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि माझ्यासारखा छोटासा एक कर्मचारी निवृत्त होताना सर्व स्तरातून सर्व पाहुणे, राजकीय, अ, सामाजिक, अ, वाङ्मयीन असे सर्व स्तरातील लो अ, लोक या ठिकाणी एकत्रित आले. कमीत कमी तीन तासाचा वेळ त्यांनी या ठिकाणी दिला आणि माझं भरभरून कौतुक केलं. याच्यापेक्षा मोठा सन्मान दुसरा कोणताही नाही असं मला वाटतं. अडतीस वर्षे सहा महिने तेरा दिवस मी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक अनेक पदावर काम केलं. प्राथमिक पदवीधर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, त्यानंतर ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अशा विविध टप्प्यावर काम करण्याचा मला योग आला. त्यामध्ये माझे सर्व जे नातेवाईक आहेत त्यांचंही मला सहकार्य लाभलं आणि आज त्याची पावती मला मिळाली की सर्वांनी एवढ्या कामाच्या दिवसामध्ये एकत्रित येऊन माझा एवढा मोठा सोहळा अटेंड केला आणि मला भरभरून शुभेच्छा दिल्या. मी सर्वांचा शतशः ऋणी राहील आणि मला खूप काही राहिलेल्या गोष्टीत पुढील काळामध्ये सामाजिक कार्यामध्ये वाहून घेण्याची इच्छा आहे. जेवढं कार्य करता येईल तेवढी समाजाची सेवा करण्याची इच्छा आहे. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.